नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. चला तर मग आपल्या आजच्या हेल्दी आणि टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 मोठे चमचे चणा डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजेच बेसन घालायचं आहे. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे किंवा लाल तिखट वापरलेला आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, 1 वाटी बारीक चिरलेला, अगदी बारीक चिरलेला कोबी घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेला, अर्धी वाटी कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला, खूप सारे कोथिंबीर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे सगळे एकत्र करून घेतलेलं आहे मी. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे ॲड केल्या तरीसुद्धा चालतील. याच्यामध्ये 2 कप पाणी घालणार आहे मी आणि हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेणार आहे छान. थोडं थोडं करून पाणी मिक्स करते मी, व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे. Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर घरी असलेल्या साहित्यामध्ये किंवा कमी साहित्यामध्ये चविष्ट आणि चमचमीत रेसिपी कशा बनवायच्या ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. इथे गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे, याच्यावर मी तेल लावून घेते. हा नॉर्मल तवा आपला आहे जो की आपण पोळी बनवण्यासाठी वापरतो, तो नॉनस्टिक तवा वापरला तरीसुद्धा चालेल. इथे हे ज्वारीच्या पिठाचं जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते व्यवस्थित असं छान पसरवून घेते मी तव्यावर. याला छान अशी मस्त जाळी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं तेल मी वरून घालतीये. अतिशय टेस्टी असे हे धिरडे तयार होतात. डायबेटिक पेशंटला किंवा जे डायटिंग करतायत त्या लोकांच्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. दोन्ही बाजूंनी हे धिरडं व्यवस्थित असं छान मस्त भाजून घेते मी. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी छान मध्यम आचेवर 2-2 मिनटं भाजून घेतले. पुन्हा एक मी दुसरं करून दाखवते आणखी एक. अशा प्रकारे जास्त जाड नाही आणि खूप पातळही नाही, असं मस्त असं धिरडं मी करून घेते. यालासुद्धा छान जाळी सुटलेली आहे. आता हे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेते अशा प्रकारे.
हे तुम्ही कशा सोबतसुद्धा खाऊ शकता, चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा तसंही खाऊ शकता. अशा प्रकारे व्यवस्थित असं छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजलं गेलेलं आहे. मध्यम आचेवर हे मी छान भाजून घेतलेलं आहे 2-2 मिनिट. याच्यावर झाकण ठेवून भाजलं तरीसुद्धा छान भाजलं जातं. तयार आहे आपली धिरडी. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.